Ethical education system Sunedge care private limited या कंपनीसाठी मी खटाव, अ, जिल्हा सातारामधून प्रकाश कुदळे गेले साडेचार वर्ष काम करत आहे. आज खटाव या ठिकाणी अ, श्री शिंदे सर आहेत, तर अ, यांच्या शेतामध्ये सनेज अ, केअर प्रायव्हेट लिमिटेडचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आपण यूज केलेले आहेत आणि विषमुक्त शेती, save soil and save farmer या अभियानाअंतर्गत आपण यांना एक सेंद्रिय ऑर्गॅनिक प्रोडक्ट प्रोव्हाइड केलेले आहेत. तर अ, आपण सरांनाच विचारू की त्याचे रिझल्ट कसे आहेत. अ, सर, आपलं नाव?
नितीन भरत शिंदे.
हां सर, तर आपण अ, सनेज केअरचे कोणकोणते ऑर्गॅनिक प्रोडक्ट यूज केलेले होते?
सॉईल केअर, परत सनगार्ड आणि सनटेक म्हणून प्रोडक्ट आहेत.
सनगार्ड.
तर बऱ्यापैकी त्याचे रिझल्ट बाकीच्या केमिकल फर्टिलायझरपेक्षा अतिउत्तम रिझल्ट आलेले आहेत. गव्हाची ग्रीनरी ही मागच्या वर्षीपेक्षा भरपूर ग्रीन असा गहू आहे. करपा बिलक बिलकुल त्याच्यावर नाही आहे. गव्हाचे फुटवे हे जो जोरदार आहेत आणि गव्हाची हाईट ही दीड फुटापर्यंत एका महिन्यातच झालेली आहे. त्यामुळे मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी गव्हाचे उत्पन्न मला पंचवीस ते तीस टक्क्यापेक्षा जास्त येण्याचे आकांक्षा आहे.
हां, बरोबर सर. तर निश्चितच अ, उत्पादनावर सुद्धा फरक याचा प्रभाव पडणार आहे आणि उत्पादनासाठी लागणारा जो बेसिक कॉस्ट आहे ती सुद्धा कमी होणार आहे. तर आज अ, तुम्ही ह्या पिकाबद्दल तुमच्या अ, फार्ममध्ये जे आपण ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट यूज करून जे पीक घेतलेलं आहे त्या पिकाबद्दल तुम्ही समाधानी आहात का सर?
हा, बिलकुल. कारण की मागच्या वर्षीपेक्षा औषधावर आणि खतांवर जो खर्च झालेला, तर त्याच्यापेक्षा जवळजवळ पंच्याहत्तर टक्के खर्च कमी झालेला आहे. पंचवीस टक्केच खर्च मला आत्ता ह्या पिकाला आलेला आहे आत्तापर्यंत.
म्हणजे एकूण तुम्ही समाधानी आहात आजच्या स्थितीबद्दल.
हो.
तर इथून पुढे जे आपले शेतकरी बांधव आहेत अ, तर त्यांना तुम्ही काय मेसेज देऊ शकाल?
त्यांना एक एकच सांगतो की बाकीची खतं जी केमिकलयुक्त आहेत ती वापरण्यापेक्षा आणि जमिनीची आपली सुपीकता जर टिकवून ठेवायची असेल तर ऑर्गॅनिकशिवाय पर्याय नाही. ऑर्गॅनिक शेती आणि ऑर्गॅनिक खाणं हे आत्ताच्या सध्याच्या पिढीला आणि पुढच्या पिढीला फार महत्त्वाचं आहे.
हां, निश्चितच सर. याचा अर्थ आपण जमिनीचंही आरोग्य आणि अ, मानवी जीवनसुद्धा वाचवण्याचा प्रयत्न करतोय. तर अ, तुम्ही केलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद. Thank you sir.
नमस्कार.